नमस्कार मित्रांनो, माझं नाव Ganesh Hingole आहे. मी एक एल आय सी ॲडवायझर आहे, मोटिवेशनल स्पीकर आहे आणि एंटरप्रेनर आहे. मित्रांनो, मी ह्यापूर्वीच तुम्हाला सांगितलं होतं की आजपासून आपल्याला सर्व व्हिडिओ मराठीमध्ये मिळतील आणि म्हणल्याप्रमाणे ठरल्याप्रमाणे आज व्हिडिओची सुरुवातही झालेली आहे. मला वाटतं एक दोन व्हिडिओ मी आता लगेच अपलोड केलेले आहेत, ते बघून घ्या. आणि हां मित्रांनो, या व्हिडिओची ज्याला गरज आहे त्याच्यासाठी तरी किमान याला शेअर करा आणि पुढे पाठवा. तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आजच्या विषयाला सुरुवात करूया. मित्र हो, आजचा विषय आहे की आपण डायरेक्ट सेलिंगमध्ये काम का करायचं. ह्याचा व्हिडिओ मी अगोदर एक टाकलेला आहे, पण आता त्या व्हिडिओच्या नंतर बऱ्याच काही प्रतिक्रिया आल्यात, काही प्रतिक्रिया आल्या नाहीत. तर मी ठरवलं की आता इथून हे व्हिडिओ सुरू करायचा. तर मित्रांनो, आपल्याला एक महत्त्वाचं लक्षात घ्यायचं की सोचण्यामध्ये, विचार करण्यामध्ये डोकं खराब करायचं नाही, वेळ घालवायचा नाही. कारण की सुरुवातीला तुमचा वेळ जातो, मग दिवस जातो, मग महिना जातो, मग आठवडा जातो, मग सहा महिने जातात, वर्ष जाते, दोन वर्ष, पाच वर्ष, दहा वर्ष, वीस वर्ष, अख्खं आयुष्य निघून जातं. परंतु जे करायला पाहिजे ते तुम्ही करू शकत नाही, ते तुम्हाला करायला मिळत नाही. हे दुर्दैव होतं आहे. म्हणून ह्याला जर टाळायचं असेल तर तुम्हाला आज आत्ता या व्हिडिओनंतर डिसाईड करायचं आहे की तुम्हाला न नक्की काय करायचं आहे, नक्की काय करायचं आहे. तर जसं आता तुम्हाला याच्यानंतर तुम्हाला पैसा कमवायचा की नाही कमेंटमध्ये कळवा, का कमवायचा कमेंटमध्ये कळवा, तुम्हाला प्लॅटफॉर्म नाही आहे, माहिती नाही आहे, नॉलेज नाही आहे, कमेंटमध्ये कळवा. मित्रांनो, व्हिडिओ पाहता खूप बरं वाटते मला, परंतु तुम्ही कमेंट देत नाही आहे, तुमचे विचार मांडत नाही आहेत, फक्त लाईक करता असं आणि बस सोडून देता. तुमचे तोडके फोडके शब्द मांडा तिथे. तर विषयांची भटकती होऊ नये म्हणून लक्षात घ्या की आज आपण या व्हिडिओनंतर डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्रीमध्ये येतोय. आता हे डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्री काय आहे याला समजून घ्या. जसं फिल्म इंडस्ट्री असते, हॉटेल इंडस्ट्री असते, वेगवेगळ्या प्रकारच्या दालमिल इंडस्ट्री असते, वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या इंडस्ट्री असतात त्याचप्रमाणे ही डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्री आहे. मित्रांनो, याला लक्षात घ्या, आपण कुठल्या प्लॅटफॉर्मवर काम करतोय, कुठल्या इंडस्ट्रीमध्ये काम करतोय, त्या त्याप्रमाणे आपण जर वागत राहिलो, पुढे चलत गेलो तर आपल्याला तसा रिझल्ट मिळणार. मी सुद्धा मी आता L I C of India जागतिक दर्जाची कंपनी आहे जिला कोणीही ओळखू शकतं. आता त्या कंपनीचं मी काम करतोय, तर मला जेव्हा मी व्हिडिओ बनवतोय, या त्या कंपनीबद्दल जेव्हा बोलतोय, योजनेबद्दल बोलतोय, तर मला व्यवस्थित टापटीपमध्ये टायकोट लावूनच मला बोलावं लागेल, तरच ते तुमच्या लक्षात येईल आणि कोणी ऐकेल. लक्षात घ्या मला काय म्हणायचं तुम्हाला ते.
जसा देश वसा भेस असं तुम्ही ऐकलं असेल, ही तशी गोष्ट आहे मित्र हो. तसं डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्रीमध्ये लाखो हजारो कंपन्या आहेत, तर त्याच्यामधली कुठली कंपनी आहे, कुठला लीडर आहे, कोण तुमचा लीडर आहे, त्याच्यासंग कशा पद्धतीनं तुम्हाला काम करायचं, कोणतं काम करायचं हे आधी ठरवा. घाई गडबडीमध्ये निर्णय घेऊ नका आणि इथून पुढे चालत राहायचं. मित्रांनो, आज थोड्या थोड्या गोष्टीसाठी आपल्याला विचार करावा लागतो. आता ह्याच्यानंतर विचार करायचा नाही आहे. तुमच्या मी अनुभव हा घेतला की माझे जे पॉलिसी होल्डर आहेत, माझ्याकडे ज्यांची पॉलिसी आहे त्यांच्याकडे मी अधिक लक्ष दिलं आणि त्यांना विचारलं की बाबा तुमच्या पॉलिस्या का बंद पडत आहेत, अखेर तुमची अडचण काय आहे, प्रॉब्लेम काय आहे. तेव्हा माझ्या लक्षात आलं त्यांच्या बोलण्यावरून की सर पैसाच नाही आहे. मग पैसा का नाही आहे? कामधंदाच नाही आहे. कामधंदा का नाही आहे? तर तुम्हाला कुठं लागतच नाही, कोणी लावतच नाही, कोणी सांगतच नाही. हे कारणात हाच अनुभव मी बरेच वर्ष घेतला आणि मी ठरवलं की आता आपण सुद्धा त्या कारणाचं कारण नाश नष्ट केलं पाहिजे, ते कारण आपण पूर्ण केलं पाहिजे. आणि ते कारण म्हणजे direct selling industry, network marketing. मित्रांनो, हे पाहून ऐकून तुम्ही गलत विचार करू नका आणि याचा विचार लवकर करा. आधी समजून घ्या, शिकून घ्या, मनाला ठरवा, पूर्ण दिमागात बसवा, त्याच्यानंतर शांत पद्धतीनं तुम्ही आणि तुमची फॅमिली, परिवार सगळे बसून निर्णय घ्या आणि मग सुरुवात करा. कारण मला हे म्हणायचं तुम्हाला, हे सुरू करण्याच्या मागचं कारण हे आहे की तुम्हाला पैशाची कमी पड पडू नये, तुमचे स्वप्न पूर्ण करता आले पाहिजे, तुमच्या फॅमिलीचे स्वप्न पूर्ण करता आले पाहिजे आणि गरिबी जीवन हे ताबडतोब सोडून दिलं पाहिजे. गरिबी जीवन हे वाईट नाही आहे, परंतु त्याच्याबद्दल तुम्ही विचार केला पाहिजे आणि ह्याला दूर कसं करता येईल हे शोधलं पाहिजे, ते महत्त्वाचं आहे. म्हणून मित्र हो, आता हे करायचं कसं? तुम्हाला प्रश्न पडेल की बाबा मी हे करतो, मी ते करतो, ते सोडून मी हे कसं करू? मित्र हो, करायची इच्छा झाली तर सगळंच काही करता येते, फक्त करण्याची इच्छा पाहिजे. म्हणून एक लक्षात घ्या की तुमची इच्छा बनवा आधी की तुम्हाला करायचं आहे. मग करायचं म्हणजे लगेच सुरुवात झिरोपासून होत असते, कधी कधी एकपासून होत असते, मग दोन, तीन, चार, पाच. म्हणजे मलाही म्हणायचं आहे तुम्हाला की तुम्हाला सुरुवातीला दोन चारशे रुपये मिळतील, तीन चारशे मिळतील, दोनशे मिळतील, दीडशे मिळतील. मला साडेचारशे रुपये पहिल्या वेळेस मिळाले होते या डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्रीमध्ये. मी जसं जसं काम करत गेलो मग हजार, दोन हजार, तीन हजार, चार हजार, पाच हजार, दहा हजार असे वाढत गेले आणि वाढत जाते. परंतु टिकून राहा, समजून घ्या आणि काम करा, मेहनत करायला शिका. म्हणून तुमची गरिबी दूर करायची असेल तर या डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्रीमध्ये यायचं आणि अनुभवी कोणी असो, मग तो लीडर असला पाहिजे, त्याला अनुभव असला पाहिजे. मी माझ्याबद्दल सांगायचं झालं तर पंचवीस ते सत्तावीस वर्षाचा मला एल I सीचा अनुभव आहे. एल I सीमध्ये काम करतो हे तुम्ही पाहताय. माझे काही जुने कस्टमर आहेत, त्यांनी ते चांगल्यापैकी ओळखतात.
म्हणून लक्षात घ्या, अनुभव असला पाहिजे. डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्रीचा सुद्धा जवळपास पंधरा ते अठरा वर्षाचा अनुभव आहे. त्याच्यामध्ये सुद्धा मी लोकांना भेटलो, खूप काम केलं, लोकांशी भेटलो आणि मग निर्णय घेतला की आपण ह्याच्यामध्ये काम करायला पाहिजे, कारण की माझे स्वप्न मोठे होते आहेत आणि ते पूर्ण करायचं असेल तर मला एकच गोष्ट होती की ते म्हणजे direct selling industries, network marketing. म्हणून समज गैरसमज करून घेऊ नका, आधी भेटा, बोला आणि मग ठरवा करायचं की नाही करायचं आणि मग निर्णय घ्या. मित्रांनो, खूप आवश्यक आहे या काम करणं आणि तुमची गरिबी दूर करणं, तुमचे स्वप्न पूर्ण करणं. तर मित्र हो, हा व्हिडिओ हा इथंच थांबूया आणि पुढच्या विषयाला आपण जाऊया, कारण की हा विषय खूप मोठा आहे. याचा विचार करा आणि हे करा, या कामाला सुरुवात करा. आपण हा व्हिडिओ पाहिलात, धन्यवाद. खूप बरं वाटलं. आपला दिवस चांगला जाऊ. व्हिडिओला सबस्क् लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. आपला दिवस सुखाचा जावो. Thank you very much. Thank you.